महाराष्ट्रातील बैलगाडा चालक मालकांना हे आवाहन करतो की हे मैदान गेल्या वर्षीप्रमाणेच पारदर्शकरित्या पार पडेल. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान पार पडते त्या गंगाराम दादांनी आतापर्यंत कुणावरती अन्याय केला नाही आणि होऊनही दिला नाही. त्यामुळं ह्या मैदानात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून गाड्या येऊ द्या, कितीही गरीब मालकाची गाडी असली, किती काय असलं तरी त्याच्यावरती अन्याय होणार नाही, याची आम्ही आयोजक म्हणून सर्वजण जबाबदारी घेऊ.
मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील गराडे या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 9 जानेवारी रोजी भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं असून हे मैदान कशा पद्धतीने पार पडणार आहे, त्याचबरोबर या मैदानाचं स्वरूप कसं असणार, या मैदानाच्या फाट्या कशा आहेत, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, माझं नाव योगेश दिलीप जगदाळे.
बरं, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, मैदान कशानिमित्त आयोजित करण्यात आले?
येत्या गुरुवारी दिनांक 9 जानेवारी रोजी काळूबाई यात्रेनिमित्त आमचे नेते भारतीय जनता पार्टीचे पुणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष सन्मान्य गंगारामदादा जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली यम कऱ्हामाई केसरी पर्व 2 या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे.
मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन काय? मागच्या वर्षीचं जे पर्व झालं त्याच ठिकाणी मैदान आयोजित केलं आहे?
हो, त्याच ठिकाणी मैदान आयोजित केलेलं आहे.
ह्या मैदानावरती किती मैदान होऊन गेलेली आहेत? मागे 2 मैदान होऊन गेलेली आहेत ह्या फाटीवरती.
2 मैदान होऊन
दादा, आता आपण या मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आलेली?
परवानगी मिळालेली आहे मैदानाची.
परवानगी मिळालेली आहे.
हो,
बरं, हे मैदानाचं स्वरूप आदत आहे का ओपन आहे?
ओपनचं मैदान आहे.
बरं, आता मैदानाच्या बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सगळं सांगा.
प्रथम क्रमांकासाठी 1 लाख रुपये व 2 ढाली, द्वितीय क्रमांकासाठी 75,000 व 2 ढाली, तृतीय क्रमांक 61,000 व 2 ढाली, चतुर्थ क्रमांक 51,000 व 2 ढाली, पाचवा क्रमांक आहे त्याला 41,000 व 2 ढाली, सहावा क्रमांक आहे त्याला 31,000 व 2 ढाली, सातवा क्रमांक आहे त्याला 21,000 आणि 2 ढाली, आठव्या क्रमांकासाठी 15,000 रुपये आणि 2 ढाली. अशा प्रकारे या मैदानाच्या बक्षिसाचं स्वरूप आहे.
प्रवेश फी किती असणार आहे?
1,000 रुपये.
त्याचबरोबर सेमीला 2 नंबरला उतरलेल्या गाडीला कशा पद्धतीचं बक्षिसाचं स्वरूप असणार आहे
सेमीसाठी उतरलेल्या गाडीला या ठिकाणी 3,000 रुपये आपण देणार आहोत.
आणि सन्मान चिन्ह?
हा, 3,000 रुपये आणि सन्मान चिन्ह अशा प्रकारे बक्षिसाचं स्वरूप आहे.
दादा, आता ह्या मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू झाली आहे का?
हां, हो, चालू झालेली आहे.
किती तारखेला ऑनलाईन नोंदणी बंद होणार आहे?
बुधवारी संध्याकाळी 8 तारखेला ही नोंदणी बंद होणार आहे.
बरं, आणि लॉट किती वाजता काढले जातील संध्याकाळी?
बुधवारीच 8 तारखेला संध्याकाळी हे लॉट काढले जाते.
बरं, हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, 100% त्यांनी घालून दिलेल्या नियम आणि अटीनुसारच हे मैदान गेल्या वर्षीप्रमाणेच पारदर्शकपणे पार पडेल.
आता ही एक्झॅक्ट फाटी कुठे आहे, लोकेशन नवीन येणाऱ्या बैलगाडी चालक मालकांसाठी?
हे गराडे गावामध्ये दुरकरवाडी रोडला ही फाटे या ठिकाणी मैदान आहे.
दुरकरवाडीच्या रोडच्या उत्तरेच्या बाजूला आहे.
हो.
चालतंय. आता तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल?
या आपल्या या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील बैलगाडा चालक मालकांना हे आवाहन करतो की हे मैदान गेल्या वर्षीप्रमाणेच पारदर्शकरित्या पार पडेल. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान पार पडते त्या गंगाराम दादांनी आतापर्यंत कुणावरती अन्याय केला नाही आणि होऊनही दिला नाही. त्यामुळं ह्या मैदानात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून गाड्या येऊ द्या, कितीही गरीब मालकाची गाडी असली, किती काय असलं तरी त्याच्यावरती अन्याय होणार नाही, याची आम्ही आयोजक म्हणून सर्वजण जबाबदारी घेऊ.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
चेतन जगदाळे.
काय सांगाल, आता हे दुसरं कऱ्हामाई केसरीचं हे दुसरं पर्व आहे, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? मागच्या वर्षीचं थोडीशी माहिती द्या. मागच्या वर्षी किती गाड्यांनी नोंद केली होती, किती गाड्या सहभागी झाल्या होत्या?
गेल्या वर्षी 512 गाड्यांनी नोंद या ठिकाणी केली होती.
बरं, आणि मैदान किती वाजता मागच्या वर्षी चालू झालं होतं आणि फायनल किती वाजता पार पडली होती?
मैदान 9 वाजता चालू झालं होतं, पहिला गट पळाला होता आणि 6 वाजता मैदान संपलं होतं, फायनल झाले होते.
संपलं होतं पूर्णपणे. सर, मैदान एकदम शिस्तबद्ध आणि पारदर्शक पाहायला केलं करण्यात आलं होतं का?
हो, एकदम शिस्तबद्ध आणि पारदर्शक मैदान झालं.
आता ह्या वर्षी कसं काय आयोजन नियोजन करण्यात आलंय?
आता या वर्षी गेल्या वर्षी ज्या ठिकाणी मैदान झालं त्याच ठिकाणी आपण मैदान घेतलेलं आहे. यावेळेस आता आपण थोडासा पल्ला वाढवलेला आहे पुढच्या बाजूला.
आणि मैदानामध्ये काय सुधारणा करण्यात आल्या?
पुढच्या निकालाच्या बाजूला 200 फूट अंतरावरती आपण ट्रॉयले माती भरलेली आहे.
बरं, माती भरलेली आहे. आता आपण वळूयात दादा आता ह्या मैदानाकडं. ह्या मैदानावरती इथून मागे किती मैदान झाले?
2 मैदानं झालेली आहेत.
2 मैदान झाले. आणि मैदानाकडे यायचं म्हटलं तर एक्झॅक्ट लोकेशन काय, कुठून कुठून येण्यासाठी कसे कसे रस्ते आहेत?
आता जर मर्याय घाटाने जर खालून खेड शिवापूरच्या मार्गे जर आला तर मर्याय घाटाने वरती यायचं. त्यानंतर गराडे गावाच्या अलीकडे 1 किलोमीटर अंतरावरती मटवाडी आहे. मटवाडी फाट्यावरून आतमध्ये यायचं. दूरकरवाडी रोडलाच हे मैदान आहे. उत्तरेच्या बाजूला हे मैदान आहे.
बरं, आता आपण वळूयात दादा मैदानाकडं. या मैदानामध्ये एकूण किती फाट्या आहेत?
या मैदानावरती 10 फाट्या आहेत.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती आहे?
आतलं 14 फूट अंतर आहे.
14 फूट आहे. त्याचबरोबर पल्ला किती असणार आहे? ओपनचं मैदान आहे त्याच्यामुळं.
पल्ला आहे 850 फूट आणि उराटीचं रान आहे.
उराटीचं राणे. आणि माती कशी आहे मैदानातली?
माती आपण काळी माती आहे.
काळी माती. आणि खाली सुट्टीला कसं आहे सगळं रान?
हो. सुट्टीला पण एकदम मातीचंच रान आहे.
बरं. खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट उभे राहू शकतात?
पाच पाच गट एका वेळेस उभं.
5. निकाल रेषेच्या समोर पुढं थांबण्यासाठी किती फूट जागा आहे?
जवळजवळ 400 फूट जागा आहे पुढं थांबण्यासाठी आणि समोरच्या बाजूला पेडगाव सारखा डोंगरही आहे की जेणेकरून त्याच्यावरती प्रेक्षक मैदानाचा आनंद घेऊ शकतात.
बरं. आता दादा, या मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
100% बॅरगेट असणार आहे.
100% दोन्हीकडे.
100%.
त्याचबरोबर ट्रॉल्यांचं वगैरे नियोजन केलं आहे काय सांगा थोडं थोडं.
हो, लोकांना प्रेक्षकांना बघण्यासाठी साईडने आपण ट्रॉयले पण आपण उभे करणार आहे.
बरं. आणि ह्या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
अजिबात नाही, असं काही गोष्टी नाही आहे.
त्याचबरोबर हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य पुरंदर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, त्यांनी सगळ्या नियमाटी घालून दिलेल्या नियमानुसार हे मैदान पार होईल.
ह्या मैदानामध्ये बॅनरवरची जी बक्षिसं घोषित करण्यात आलेली आहेत ती संपूर्ण बक्षिसाची रक्कम विजेत्या बैलगाडी चालक मालकांना मिळेल का?
हो, 100% मिळणार.
त्याचबरोबर ती या मैदानामध्ये थेट फायनलला गावगाडी अथवा गावचा गट असे पळवले जाईल का?
नाही.
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असणार आहेत का?
हो, असणार आहे.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
हो, एक ॲम्ब्युलन्स पशुवैद्यकांनी दिलेली आहे आणि एक आम्ही आयोजकांनी पण एक ॲम्ब्युलन्सचा.
त्याचबरोबर ते मैदानाकडे येण्यासाठी किती रस्ते आहेत?
दोन रस्ते आहेत.
बैलगाडी चालक मालकांना काय विनंती करता रस्त्याला वाहनं लावण्याच्या संदर्भामध्ये कसं काय?
साईडला भरपूर जागा आहे लावण्यासाठी, त्यामुळं रस्त्यावरती कोणीच गाड्या लावू नका, जेणेकरून ट्रॅफिक वगैरे जाम होईल असं.
मैदान गावापासून दूर आहे, ते बाहेर परिसरात आहे, त्यामुळे पिण्याच्या पाण्याच्या टँकरची किती टँकर उपलब्ध करून दिलेत तुम्ही?
4-5 टँकर आपण उपलब्ध केलेले आहेत आणि जरी काय कमतरता वाटली तरी आपण पाण्याची व्यवस्था करणार आहे.
बरं. आणि तुम्ही एक आयोजक या नात्याने महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भामध्ये?
भरघोस संख्येने या ठिकाणी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने असं शर्यतीचा आनंद घ्यायचा आहे आणि भरघोस भरपूर मोठ्या संख्येने नावनोंदणी करून घ्यायची. ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे.
चालतंय, धन्यवाद. नमस्ते, आपलं नाव सांगा प्रेक्षकांना.
नमस्ते. अजित गारे.
अजित गारे. दादा, काय सांगाल ह्या मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला हे मैदान संपन्न होत आहे?
हे 9 तारखेला मैदान संपन्न होते आणि हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य पुरंदर तालुका बैलगाडी संघटना महाराष्ट्र पुरंदर तालुका अध्यक्ष बाबाराजे जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान होतं आहे. त्या मैदानासाठी राहुल जगताप आणि बाबाराजे जगताप यांचं सहकार्य दिवसभर राहीलच.
दादा, आता आपण वळूयात या मैदानाच्या नियम अटींकडे. हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि पुरंदर तालुका यांनी घालून दिलेल्या नियमानुसार मैदान पार पडेल. या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाच्या जो अवयव पुढं असेल त्याच्यावर निकाल दिला जाईल.
हां, त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरला तर कसा निर्णय असणार आहे?
त्यांना पुढे चाल दिली जाईल.
त्याचबरोबर सेमीफायनलला जर समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असणार आहे?
त्या दोन्ही मालकांचं जर संगनमत झालं तर ती एक गाडी पळू शकते, नसेल तर ती चिठ्ठ्या टाकून निकाल काढला जाईल.
चिठ्ठ्या टाकून होणार आहे. बरं, त्याचबरोबर दादा, गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या बैलगाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद राहील का?
ती गाडी बाद राहील.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
2 गटाचा कालावधी राहील.
2 गट. आणि अशाच प्रकारचं कृत्य जर फायनलला करण्यात आलं तर ती गाडी निकालास पात्र राहील का?
ती गाडी निकालास पात्र राहणार नाही, ती गाडी बाद दिली जाईल.
बाद दिली जाईल. लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
लॉबी टचला निकाल दिला जाईल. लॉबी टचच्या बाहेर जर चाक किंवा पाय गेला तर तो निकालास गाडी ती ग्राह्य नाही धरली जाणार.
अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या लॉबी टचचा जो निर्णय आहे त्या पद्धतीने हे मैदान पार पडणार आहे. लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा एक पाय किंवा चाक जरी गेलं तर ती गाडी निकालास पात्र राहणार, बाद राहील. बरं, त्याचबरोबर दादा, या मैदानामध्ये थेट फायनलला कुठली गाडी पळवली जाईल का?
बाद राहील. कुठली गाडी पळवली जाणार नाही.
त्याचबरोबर ती डबल बैल पळाला हे ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
हा दिवसभर जरी ऑब्जेक्शन घेतलं आणि ते पुराव्यानिशी सत्य निघालं तर ती गाडी बाद दिली जाईल.
हां, जर कोणाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर त्याला काय सूचना असतील?
पुरावा घेऊन येणे आणि रितसर पुरावा असावा की ते पुरावा दाखवले सरशी तो खरा निघावा, ती गाडी बाद दिली जाईल.
हां हां हां. तर एक आयोजक या नात्याने तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करता ह्या मुलाखतीच्या मध्ये?
हे मैदान गंगारामदादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त होते. हे मैदान अतिशय रितसर आणि पारदर्शक हे मैदान होणार.
पारदर्शक पाहायला मिळेल. दादा, आता बऱ्याच ठिकाणी आम्ही पाहतो की फायनलच्या निकाल रेषेच्या समोर प्रेक्षक थांबतं, त्यामुळं फायनलच्या वेळेस असंख्य पळणाऱ्या बैलगाडी जे असतात, कडेचे असेल दोन्हीकडेचे, त्यांच्यावरती अन्याय होतो. त्यामुळं फायनल निकाल रेषेच्या समोर कशा पद्धतीने प्रेक्षक कंट्रोल केलं जाणार आहे तुमच्याकडून?
हे अखिलगाव गराडेगाव यांच्या नियोजनातून होत आहे आणि तिथं पंच सोडून तिसरा एकही माणूस तिथं थांबू शकत नाही.
तिसरं एकही माणसं पण चालतंय.
एकही माणूस.
आता तुम्ही अजून आव्हान काय करताल, जे खाद्य विक्रेते यांना स्टॉल लावणार आहे त्यांना कुठल्या बाजूला स्टॉल लावायच्या सूचना करणार?
बॅरिकेडच्या बाहेर दोन्ही साईडला दुकानं लावली तरी चालतील.
चालते. आणि त्याचबरोबर प्रत्येकाने लावा.
आपापल्या जबाबदारीवर प्रत्येकाने शर्यत पाहणे,
त्याचबरोबर जे प्रेक्षक बैलगाडी शर्यत पाहणार येणार आहे त्यांना काय सूचना करताल?
त्यांनी प्रत्येकाने आपापल्या जबाबदारीवरच मैदान पाहायचं, कारण मैदानाला गेल्या वर्षी भरपूर प्रतिसाद मिळाला होता. महाराष्ट्रातून भरपूर गाड्या आल्या होत्या. यंदा त्याचप्रमाणे गेल्या वर्षापेक्षा 100 गाड्या जास्त येतील आणि मैदान तितकंच रितसर आणि पारदर्शक होईल.
जास्त. हे मैदान आम्हाला एकदम पारदर्शक, रितसर आणि स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये मैदानाचा फायनल पाहायला मिळेल का?
हा, सकाळी 9ला मैदान चालू होईल आणि संध्याकाळी 5:30 वाजता मैदानाचा फायनल होईल.
चालतंय. आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष बाबाराजे जगताप. बाबा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, दिनांक 9 जानेवारी रोजी गराडे या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलंय, मैदानाच्या संदर्भात काय सांगाल?
मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि पुरंदर तालुका यांच्या नियमानुसारच होणार आहे.
हां,
त्यामुळे सर्व जास्तीत जास्त गाडीवाल्यांनी नोंद करून त्याचा लाभ घ्यावा.
ऑनलाईनच्या संदर्भात काय आव्हान कराल, नोंदीच्या संदर्भात?
ऑनलाईनची नोंद मला वाटतं सर्वांनी आहे ना एक दिवस अगोदर केली तर बरं होईल. जे ते शेवटच्या दिवशी काही करतात, मग फोन लागत नाही, लिमिट संपतं, असे प्रॉब्लेम येतो त्याचा.
मैदान कसं आहे, तुम्ही पाहणी केली मैदानाची?
मैदान व्यवस्थित आहे एकदम, काय अडचण नाही.
मागच्या वर्षी ज्या ठिकाणी मैदान संपन्न झालं त्याच ठिकाणी होणार आहे.
हां, त्याच ठिकाणी मैदान आहे.
अजून काय सांगाल बैलगाडी मालकांना? पुरंदर भागातलं हे जगदाळे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आणि आई काळूबाई यात्रा उत्सवानिमित्त हे मैदानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मैदान एकदम पारदर्शक होणार, त्यात काय अडचणच काय काय तालुक्यामध्ये जे मैदान होतं ते एकदम पारदर्शक होतात, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही.
एकदम पारदर्शक मैदान पाहायला मिळेल.
हां, पारदर्शक मैदान.
चालतंय, धन्यवाद बाबा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुक्याचे उपाध्यक्ष अरविंद वाडकर सर आहेत. नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? दिनांक 9 जानेवारी रोजी पुरंदर तालुक्यातील गराडे या ठिकाणी कऱ्हामाई केसरी पर्व 2 संपन्न होणार आहे.
मैदान हे गंगारामदादांच्या वाढदिवसानिमित्त मैदान आहे. मैदान एकदम पारदर्शक आणि एकदम छान पद्धतीने मैदान होईल. त्यामुळं मैदानाचा सगळ्यांनी लाभ घ्या.
लाभ घ्या. धन्यवाद. दादा नमस्ते.
हो, नमस्कार.
आपलं नाव?
दीपक जगदाळे.
काय सांगाल जगदाळे साहेब, मैदान तुम्ही दरवर्षी आयोजित करता, हे दुसरं पर्व आहे, काय सांगाल ह्यावेळेस मैदानाचे वैशिष्ट्य?
ह्यावेळेसचे वैशिष्ट्य आहे, दरवर्षीप्रमाणेच मैदान अतिशय चांगल्या पद्धतीत पार पाडलं जाईल आणि आमच्या गराडे गावचा अख्ख्या महाराष्ट्रात बैलगाडा क्षेत्रात चांगल्या प्रकारचं नाव आहे आणि दादांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या संकल्पनेतून हे मैदान भरवलं जाते.
बर,
झेंडापंच आणि समालोचक आणि सर्व आयोजकांनी आता सांगितल्याप्रमाणे सर्व यंत्रणा अतिशय कार्यान्वित पद्धतीने होणार आहे. त्यामुळं
या मैदानाचं झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
या मैदानात झेंडापंच नेहमीच आमच्या भागातले प्रसिद्ध असे असणारे कालिदास आप्पा घाटे हे झेंडापंच म्हणून या ठिकाणी काम पाहते.
त्याचबरोबर खाली निकाल रेषेच्या इथं पट्टीची व्यवस्था करण्यात आली का?
हो, निकाल पट्टीची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
तिथं कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली?
हो, तिथे कॅमेऱ्याची देखील व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे.
त्याच पद्धतीने तिथं कशा पद्धतीचा निर्णय असणार आहे खाली पट्टीला?
त्या ठिकाणी बैलाचा पाय हा पट्टीच्या आतमध्ये पाठीमागे पाहिजे आणि सुट्टी मेकर जे आहेत त्यांचा देखील पाय पट्टी रेषेला टच झालेला नसायला पाहिजे, त्याच्या पाठीमागेच पाहिजे. हो.
पाठीमागेच पाहिजे. त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
या मैदानाचं समालोचक नेहमीच अख्ख्या महाराष्ट्रात जे असतात प्रसिद्ध असे प्रवीण घाटे आहेत, मयूर तळेकर आणि रणजित सरबनसोडे हे या ठिकाणी समालोचक म्हणून काम पाहतील.
बरं, एक आयोजक त्याचबरोबर ग्रामस्थ आणि बैलगाडी शौकीन या नात्यानं तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ह्या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करताल?
मी या निमित्ताने हेच अगदी आनंदपूर्वक सर्वांना आवाहन करेन, दादांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान होते, अतिशय पारदर्शकप्रमाणे होणार आहे, त्यात काही शंकाच नाही. आणि सांगितल्याप्रमाणे आणि त्याच ठिकाणी मैदान गराड्यात होते, सर्वांनी जास्त बहुसंख्येने या ठिकाणी नावनोंदणी करावी आणि सर्वांनी उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवावी, मी अशी विनंती करेन.